श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, गुणत्रयविभागयोग, श्लोक एक ते पंधरा. यामध्ये श्रीकृष्ण म्हणत आहे अर्जुनाला की जीव विषय लोलूप झाल्यामुळे आपला जवळ असलेले ज्ञान आपल्याला पर झालेले आहे. हे ज्ञान उगवता सर्व प्रापंचिक ज्ञान मावळते, म्हणून याला मी उत्तम ज्ञान असे म्हणतो. प्रकृतीच्या ठिकाणी माझ्या संगापासून सर्व प्राणीमात्राचीच उत्पत्ती होते. विकार आणि गुण यांच्यात निर्माण होतात. हिलाच माया पण म्हणतात. सत्व, रज, तम असे तीन गुण आहेत. सत्वगुणामुळे जीवाला मी ज्ञानी अस आहे असे वाटते. मान सन्मानाने त्याला आनंद पण होतो. अष्ट सात्विक भाव उफाळून तो स्वतःला भाग्यवान समजतो. त्यामुळे मूळ स्व स्वरूपाचे ज्ञान तर जातेच, पण हा प्रापंचिक ज्ञानाने स्वतःला धन्य समजतो. रजोगुण आणि निव्वळ अभिलाषाच होय, तो काम्यकर्मावाचून इतर काहीच करत नाही. त्यामुळे तो आपल्याच पायात तृष्णेची बेडी अडकून घेतो. तमोगुण हा झोप, आळस आणि प्रमाद या तीन पाशांनी शुद्ध आणि निरुपाधिक अशा आत्मस्वरूपाला आ आवळतो आणि सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी या तिन्ही गुण असतात. परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः. म्हणोनी गा पुढती सांगी जेल तुझ प्रती परमण म्हणोनी श्रुती डहारिले जे. एरवी ज्ञान हे आपुले परी पर ऐसेनी जाले ते आवडोनी घेतले भव स्वर्गादिक. मम योनिर्महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभवः सर्वभूतानां ततो भवति भारत. एरवी तरी महद्ब्रह्म यालागी हे ऐसे नाम जे महदादि विश्राम शाली आहे. हालविलेया जाय निश्चये तरी होय दुधी जैसी साय दुधाची ते. पै जागरू ना स्वप्न ना स्वप स्वरूप अवस्थान ते सुषुप्ती का घन जैसी होय का न बियता वायू ते वांझे आकाश रीते तया ऐसे निरुते अज्ञान गा. सत्व रजस्तम इति गुणाः प्रकृतिसंभवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. तरी सत्व रज तम तिघांसी हे नाम आणि प्रकृती जन्म भूमिया यया. येत सत्व ते उत्तम रज ते मध्यम तिन्ही माझी तम साविया धारे. सत्व सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत.
रजस्तमश्चाभिभूय सत्त्वं भवति भारत. रजसत्त्वतमश्चैव तमः सत्त्वरजस्तथा. पै हरुणी कफवात जे देही आटोपे पित्त. ते करी संतप्त देह जेवी कावरी आतप जैसे जाणोनी शीतची दिसे तेव्हा होय हिव ऐसे आकाश हे. नाना स्वप्ने जागृती लोपुनिये सुषुप्ती ते क्षणु एक चित्तवृत्ती तेची होय. रजसि प्रलयं गत्वा कर्मसंगिषु जायते. तथा प्रलीनस्तमांसि मूढयोनिषु जायते. पै रजतम विजये सत्त्वगा देहिये वाढता तिने चिनेतिये ऐसी होसी. जे प्रज्ञा आतुली कडे न समाती बाहेरी ओसडे वसती पद्मखडे हती हृती जैसी. सर्वेंद्रियाचे आंगणी विवेक करी रावणी साचची करचरणी हो होती राजहंसापुढे चाचूचे आगरडे तोडी जेवी झगडे नि क्षीर नीराचे. अर्थात श्रीकृष्ण अर्जुनास म्हणत आहे की आत्मज्ञान हे सर्व ज्ञानापेक्षा उत्तम असतं. पुरुष सृष्टी आरंभी पुन्हा उत्पन्न होत नाही, प्रलयकालीही व्याकुल होत नाही, कारण त्या सृष्टीत मज वासुदेवाशिवाय दुसरी वस्तू असतच नाही. माया ही अनेक कार्याची वाढ करत असते. हिला महद्ब्रह्म पण म्हणतात. प्रकृती म्हणजेच महद्ब्रह्म होय. हे महद्ब्रह्म म्हणजे अज्ञान. ज्याप्रमाणे रात्र नाही, दिवस नाही आणि दोघांच्या संधीत जी सांजवेळ असते ती जशी असते, त्याप्रमाणे विरुद्ध जगाचे ज्ञान नाही आणि आत्म्याचेही ज्ञान नाही, ही जी अवस्था असते तिलाच अज्ञान असे म्हणतात. अहंकारापासून पंचमहाभूताची उत्पत्ती होते. जसे ब्रह्मदेव बाळाचा प्राप्तकाळ म्हणजे प्रातःकाळ समज, विष्णू तर त्याचा मध्यकाळ आणि महादेव हा सायंकाळ आहे. बालक हा मिथ्या ज्ञानाच्या घरात कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग या युगांच्या अनुक्रमाने पावले कौतुकाने पुढे पुढे टाकतो टाकत असतो. श्रीकृष्ण अर्जुनास समजवत आहे की चराचराचा आणि आमचा कल्पित तादात्म्य संबंध आहे. मी आणि सर्व चराचर दोन्ही मिळून मीच आहे. अर्थात श्रीकृष्ण म्हणतात, अलंकाराच्या रूपाला आले म्हणून काही त्याचे सोनेपण गेले जाते का? सत्वगुण, रजोगुण, तमोगुण असे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तीन गुण अविनाशी जीवात्म्याला शरीरात बांधून ठेवतात. तेव्हा अर्जुना, आत्मा हा जीवदशेत किंचितसा प्रवेश करतो. जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व देहाच्या धर्माविषयी देहाचे धर्म ते माझे धर्म आहेत असे ममत्व धारण करतो.
अर्जुना, रागरूप रजोगुण हा कामना आणि आसक्ती यापासून उत्पन्न झालेला आहे आणि मोह पाडणारा तमोगुण हा अज्ञानाने उत्पन्न झालेला असतो. तमोगुणाची उन्मत्तपणा असा आहे की सर्व इंद्रियामध्ये जडता, मनामध्ये मूर्खता आणि आळसाची दृढता धारण करतो. पण अर्जुना, सत्वगुण हा जीवाला सुखाचे ठिकाणी, रजोगुण हा कर्माचे ठिकाणी आसक्त करतो आणि तमोगुण हा ज्ञानाला झाकून प्रमादा प्रमादाचे ठिकाणी आसक्त करतो. जेव्हा देहात आणि इंद्रियामध्ये ज्ञानस्वरूप प्रकाश उत्पन्न होतो तेव्हा सत्वगुण वाढलेला आहे असे जाणावे. ज्याप्रमाणे वसंत ऋतूत कमळाच्या पाकळ्यातून सुगंध जसा बाहेर पडतो त्याप्रमाणे सत्वगुण वाढल्यावर ज्ञानप्रधान बुद्धी अंतःकरणात न माव मावणारी होऊन बाहेर पडते. ज्यावेळी हा जीवात्मा सत्वगुणाची वृद्धी झाली अस झाली असतो, मृत्यू पावतो आणि त्यावेळी ते उत्तम कर्मे करणाऱ्याच्या निर्मळ अर्थात दिव्य स्वर्गादी लोकांना प्राप्त होतो. आणि रजोगुणाची वाढ झाली असता मरण पावल्यावर कर्माची आसक्ती असणाऱ्या मनुष्य लोकात जन्मतो आणि तमोगुण वाढवणारा मृत पावला तर कीटक, पशु पशु आदी मूढ योनीत जन्मतो. इथं ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.